नमस्कार महाराज, आज तुम्हाला मी असं 10-26 सांगणार आहे की त्यानंतर तुम्ही दुसरं कुठलंही कंपनीचं 10-26 घ्यायला विचार कराल. कदाचित कळत न कळत तुमच्याकडनं हे 10-26 सोडलंही गेलं असेल, पण मी ह्या 10-26ची जेव्हा तुम्हाला माहिती सांगेल त्यानंतर तुम्ही इतर 10-26ला हात लावायला विचार कराल. 200 ते 300 रुपये जास्त द्याल तुम्ही तरीही तेच घ्याल. 4 किलोमीटर लांब आहे त्या कंपनीचं 10-26 जे मी सांगणार आहे, तरी तुम्ही तिथेच घ्यायला जाल महाराज, कारण की तुम्ही हा व्हिडिओ बघितलेला राहील. तर कंपनी आहे महाराज तर आपले महाधन, पुण्याला हेडक्वार्टर आहे, हेड ऑफिस आहे, मेन प्लांट त्यांचा 10-26चा आहे मुंबईला. तर महाराज महाधन कंपनीचं स्मार्टटेक 10-26-26, त्यांचं साधाही 10-26-26 येतं आणि स्मार्टटेक हे 10-26-26 येतं. मग हे दोघांमध्ये फरक काय? इतर कंपनीचं स्मार्टटेक वेगळं आणि यांचं काय वेगळं, असं काय आहे? याचं 200-300 रुपये महाग आणि बाकीच्यांचं 200-300 रुपये स्वस्त, असं काय आहे महाराज? काय फरक आहे ह्या प्रोडक्टमध्ये? काय याचे रिपोर्ट जास्त येतात? तर महाराज मी स्वतः दीपक फर्टिलायझरला महाधनला काम केलेला माणूस आहे. जवळपास 2017-18मध्ये हे प्रोडक्ट आमच्याच हाते लॉन्च झालेलं आहे, स्मार्टटेक 10-26-26. पहिले साधं यायचं, त्यानंतर स्मार्टटेक. आम्ही डेमो लावलेले होते, रेगे सर डॉक्टर होते तेव्हा, त्यांच्या माध्यमातून आम्ही फील्ड ऑफिसर म्हणून काम करायचो. घोडेगाव म्हणून आहे पुण्यामध्ये, चाकणमध्ये नाही, नारायणगावच्या पुढे एक गाव आहे तिकडे आहे ते, तिथे लावलेले होते आम्ही डेमो कांद्याला. अर्धा साईडला साधं 10-26 तेवढंच टाकलेलं, त्याच कंपनीचं दुसऱ्या कंपनीचं घेतलेलं होतं आणि अर्धा साईडला स्मार्टटेक टाकलेलं होतं. तर महाराज मी माझ्या डोळ्याने बघितलेले रिपोर्ट होते, एकदम याची जी वाढ होती ती जास्त होती आणि याची ग्रीनरी जी होती तीही जास्त होती आणि इकडच्याची कमी होती. एवढे भारी रिपोर्ट होते. मग याच्यामध्ये असं काय जादू टाकलेली आहे महाराज? तर महाराज तीच जादूबद्दल आपण बोलणार आहोत आणि तीच जादू ऐकल्यानंतर तुम्ही दुसऱ्या कंपनीचं घ्यायला एकदा विचार करा. तर महाराज हे प्रोडक्ट आहे महाधन कंपनीचं 10-26-26. ही तुम्हाला सांगायला आनंद होईल की ही कुठल्याही वेगळ्या प्लॅनमध्ये बनत नाही, ही त्यांच्या सगळ्यात मोठ्या प्लॅन मुंबईला आहे तिथे बनतं 10-26-26, एकदम ग्रॅन्युअल फॉर्ममध्ये असतं. त्यांनी ना महाराज एक ऑर्गॅनिक ॲसिड इम्पोर्ट केला 2017-18मध्ये. ते ऑर्गॅनिक ॲसिड इम्पोर्ट केलं ऑस्ट्रेलियातून, जमिनीच्या भूगर्भातून ते ॲसिड काढलेलं आहे महाराज. एकदम थंड असा ॲसिड आहे ते. आणि त्यांनी काय केलं ते ॲसिड, हे जे 10-26 आहे रेग्युलर त्यांचावालंच, त्या प्रत्येक एक दाणाने सोडलेला प्रत्येक दाण्याला कोटिंग केलेलं आहे, प्रत्येक दाण्याला कोटिंग केलेलं आहे. म्हणजे तुम्ही याचा बॉल बघितलाय का तो याचावाला आपलं स्टंपरचा नाही म्हणणार, टेनिसचा बॉल. टेनिसच्या बॉलला तुम्ही वरून असा पोपटी कलरचं कव्हर लावलेलं राहतं, तसंच याला वरनं एक राखाडी कलरचं लिक्विड लावलेलं आहे, त्याच्यामध्ये बुडवलेलं आहेत आणि ते दाणे तयार केलेले आहेत. तर हे ऑर्गॅनिक ॲसिड जे इम्पोर्ट केलं आहे ऑस्ट्रेलियामधनं, तर महाराज हे काम काय करतं? तर याचे काम असं आहे महाराज, जेव्हा तुम्ही जमिनीमध्ये याला फेकून द्याल, याला फेकल्यानंतर हे जमिनीमध्ये पडतं, जमिनीमध्ये पडतं, हे पाण्याच्या संपर्कात येतं. पाण्याच्या संपर्कात आल्यानंतर पहिले दरवाजे खुलतात, म्हणजे पहिले ऑर्गॅनिक ॲसिड खुलतं आणि ते तिथे जमिनीबरोबर पडतं. जमिनीबरोबर पडतं तर त्या ऑर्गॅनिक ॲसिडल्यामुळे महाराज जमिनीची लेवल म्हणजे जमिनीची पोत सुधारते. ऑर्गॅनिक असल्यामुळे, जमिनी ॲसिड असल्यामुळे जे मुळं आहेत जे पिकाला देत आहेत त्याची हे वाढते, म्हणजे त्याची क्वालिटी वाढते, त्याची मुळांची वाढ होते ऑर्गॅनिक ॲसिडमुळे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे 10-26 जे आपण देतो ते 30 ते 40%, सॉरी 70 ते 80% वाया जातं महाराज, ते वाया जाऊ देत नाही. का? हे दुसऱ्याबरोबर फिक्सच होऊ देत नाही, कारण की ते कोटिंग राहतं, ते त्याच्याबरोबर फिक्स व्हायला लागलं तोपर्यंत ऑर्गॅनिक ॲसिडमध्ये दरार म्हणून येऊन जातं. आणि ए बाबा याच्यासोबत लफडं करू नको, आम्ही दुसऱ्या कामासाठी आलेलो आहोत. तर सगळ्यात मेन पॉईंट तो की त्याला दुसऱ्याबरोबर लफडं कमीत कमी करू देतं. त्याच्यामुळे महाधन कंपनीच्या 10-26चे रिपोर्ट इतर कंपनींपेक्षा चांगले येतात. तुम्ही ट्राय करून बघा, तुम्ही स्वतः स्वतः तुमच्या घरामध्ये एका साईडला महाधन कंपनीचं 10-26 आणा आणि इतर कंपनीचा आणा आणि दोघांचे रिपोर्ट बघून घेता. हा असा फरक आहे महाराज स्मार्टटेक 10-26-26चा. इतरांपेक्षा तुम्हाला 200-300 रुपये जास्त भेटेल एवढं नक्की. तर आजसाठी एवढंच महाराज. जय हिंद, जय महाराष्ट्र.